आकाशात चमचमतात चंद्र आणि तारे, नाव घेती कोमल, लक्ष द्या सारे. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, दाभाड्यांच्या घराला आपलं मानायचं. पुरणपोळी काय पुरणाशिवाय गोड नाही, माझ्या सासूच्या साधेपणाला तोड नाही. साध्या वरण भाताला पण तुपाशिवाय चव नाही. अख्ख्या पंचक्रोशीत माझ्या सासऱ्याने एवढा मान कुणाला बी नाही. सणासुदीला आमरसासोबत वाढते पुरी, जीवाला जीव देणारी माझी ही ननंदच खरी. खीरीत खीर, तांदळाची खीर, सगळ्यात रूपवान आहेत माझे दीर. बरं, आता सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण आमचे नवरोबा राहिले की. सगळ्यांसाठी स्वयंपाक केला पण नवरोबा राहिले, काहीच नाही वाढलं म्हणून फुगून बसले. त्यांच्यासाठी केली त्यांच्या आवडीची बटाट्याची भाजी. मग काय, गुलुगुलू करायला प्रशांतराव फर्स्ट क्लास मध्ये राजी.